Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांचे नवनवीन ट्रेंडिंग डिझाईन्स घेऊन आले आहे. जर तुम्ही नवीन सोन्याची कानातली बनवून घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे बारा हजार सहाशे शहाण्णव रुपये, तर बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे अकरा हजार सहाशे शहात्तर रुपये. सध्या अशा प्रकारचे मॉडेल गोल्ड टॉप्स कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्स तुम्ही दोन ते तीन ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. खास सणांमध्ये, लग्न समारंभांमध्ये घालण्यासाठी तुम्ही अशा इयरिंग्स बनवून घेऊ शकता. यामध्ये असे लक्ष्मी टॉप्स कानातले तुम्ही बनवून घेऊ शकता, खूप सुंदर दिसतात. या टॉप्स कानातल्यांमध्ये हेवी आणि नाजूक पॅटर्न तुम्ही बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला लाईट वेटमध्ये फॅन्सी कानातले हवे असतील तर अशा लेटेस्ट हँगिंग डिझाईनचे कलर स्टोन विथ मोती वर्कचे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. साडीवर, ड्रेसवर खूपच क्लासी आणि स्टायलिश दिसतात. या सध्याच्या न्यू डिझाईन्स आहेत. सोन्याच्या झुमका कानातल्यांच्या या काही नवीन डिझाईन्स पहा. नवीन झुमका कानातले बनवून घेणार असाल तर या सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग डिझाईनमध्ये बनवून घ्या. पारंपरिक पण मॉडर्न टचचे आहेत. सध्याची मोस्ट डिमांडिंग आणि ट्रेंडिंग असणारे ब्लॅक स्टोन कानातल्यांच्या या सुंदर डिझाईन्स पहा. असे कानातले सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, तुम्ही देखील बनवून घेऊ शकता. सोन्याच्या सुईधागा कानातल्यांची फॅशन अजूनही टिकून आहे. असे कानातले यंग आणि ट्रेंडी लुकसाठी वापरले जातात. मॉडर्न आणि पारंपरिक अशा लुकसाठी परफेक्ट आहेत. नाजूक, मॉडर्न आणि स्मार्ट दिसण्यासाठी तुम्ही असे बेबी स्टड टॉप्स कानातले बनवून घेऊ शकता. एक ग्रॅमच्या आतीलच या सर्व डिझाईन्स आहेत. या सर्व डिझाईन्स न्यू आहेत, फॅन्सी आहेत आणि लेटेस्ट आहेत. डेली यूजसाठी परफेक्ट आहेत. डेली स्मार्ट क्लासी दिसण्यासाठी अनेक जणी असे कानातले बनवून घेत आहेत. असे कानातले घातल्यानंतर खूप सुंदर लुक मिळतो. खूपच सुंदर सुंदर सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. डायमंड स्टोन स्टडेड कानातले हा सोन्याच्या कानातल्यांमधील आणखीन एक क्लासी पॅटर्न. असे कानातले एकदम भारी दिसतात, मॉडर्न वाटतात. आपल्याकडे असे स्टोन वर्कचे एकतरी कानातले असायला हवे, कारण असे कानातले कोणत्याही आउटफिटसोबत सहज मॅच होऊन जातात. तरुणींना देखील असे कानातले फार आवडतात. वेस्टर्न कपड्यांवरही छान दिसतात. या सर्व इयरिंग्स न्यू आहेत. I hope तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या कानातल्या डिझाईनपैकी एकतरी कानातली डिझाईन नक्कीच आवडली असेल. तुम्हाला आवडलेल्या इयरिंगचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व इयरिंग डिझाईन्स या लाईट वेटमध्ये बनलेल्या आहेत. आता सोन्याचा दर खूप वाढलेला आहे, त्यामुळे हेवी सोन्याची कानातले घेण्यापेक्षा तुम्ही असे लाईट वेट पण तितकेच फॅन्सी आणि स्टायलिश कानातले घ्या, म्हणजे तुम्हाला कमी बजेटमध्ये स्टायलिश लुक नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.